सायकल लवर्स Solapur यांच्याकडून रविवार दिनांक 28 जानेवारी रोजी सीएलएस Solapur सायक्लेथॉन 2024 या सायकल स्पर्धेचे बाळे येथील लक्ष्मीतरू गार्डन या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 25 किलोमीटर व 50 किलोमीटर या दोन प्रकारामध्ये मिळून 176 सायकलिस्ट यांनी सहभाग नोंदवला. यंदाच्या सायक्लेथॉनमध्ये पोलीस व डॉक्टर यांच्यासह महिलांचा विशेष सहभाग दिसून आला. विजेत्यांना Solapur चे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. प्रारंभी स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी मिस्टर अनास यांच्यासोबत झुंबा करण्यात आला. सीएलएसचे समन्वयक महेश बिराजदार यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. विजापूर बायपास मार्गावर 25 किलोमीटर व 50 किलोमीटर अशा दोन कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा पार पडली. स्पर्धेच्या मार्गावरती ठिकठिकाणी वॅलेस फार्मा यांच्याकडून स्पर्धकांसाठी हायड्रेशन पॉईंटची व्यवस्था करण्यात आली होती. तर आपत्कालीन वैद्यकीय सेवेसाठी स्पर्श हॉस्पिटल यांची ॲम्ब्युलन्स होती. मित्तल पटेल यांनी सायकलिंग झाल्यानंतर योगाच्या साहाय्याने स्ट्रेचिंग घेतले. स्पर्धा पूर्ण करणाऱ्या स्पर्धकांना सीएलएस आयोजकांकडून मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. टाईम मशीनद्वारे स्पर्धेतील विजेत्यांची निवड करण्यात आली. तसेच बक्षीस वितरण कार्यक्रमही घेण्यात आला. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन Solapur चे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व उपायुक्त अजित बोऱ्हाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे व सीएलएसचे पदाधिकारी महेश बिराजदार, अविनाश देवडकर, प्रवीण जवळकर, डॉक्टर ननवरे, डॉक्टर राजश्री, डॉक्टर रुपाली उपस्थित होते. इंजिनियर अमेय केत यांनी विजेत्यांची नावे घोषित केली. त्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. शारदा प्रतिष्ठान यांच्याकडून सामाजिक बांधिलकी म्हणून गरजू विद्यार्थ्यांना सायकलही प्रदान करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी सायकल लव्हर्सच्या या सायक्लेथॉन स्पर्धेचे भरभरून कौतुक केले. शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं राबवण्यात आलेला गरजूंना सायकल डोनेशन उपक्रम उत्तम संकल्पना असून त्यासाठी समाजातील इतरांनी सहकार्य करावे असे आवाहन केले.
आज जेव्हा सकाळी लवकर उठणे हेच अनेकांसाठी चॅलेंज असते, अशा वेळी तुम्ही लोक सकाळी उठून सायकलिंगची प्रॅक्टिस करून आणि या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता, चांगलं यश मिळवता, खूप चांगली गोष्ट आहे. आणि मला अजून एक आनंद आहे की माझे पोलीस मित्र जे आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येने यामध्ये पार्टिसिपेट होतात, डॉक्टर सुद्धा आहेत. फक्त मला यामध्ये शिवाजी पत्रकार दिसत नाही आहे, तेव्हा तुम्ही पत्रकारांना सुद्धा जबरदस्तीने आता सायकलिंगला आणा, म्हणजे ते सुद्धा फिट होतील.
आज आपण गरजू विद्यार्थ्यांना सायकली दिलेल्या आहेत, तर हा सुद्धा खूप मोठा आनंद आहे. आपण इतरांना सुद्धा आपल्या आनंदामध्ये सहभागी करून घेतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला सांगण्यात आलं की दरवर्षी आपण हा अशा प्रकारचा उपक्रम राबवतो. Solapur मध्ये सायकलिस्ट जे आहेत त्यांची संख्या वाढावी, जेणेकरून Solapur फिटनेस मुवमेंट जी आहे ती चांगल्या प्रकारे वेग घेईल.
स्पर्धेतील विजेते खालीलप्रमाणे: 25 किलोमीटर पुरुष खुला गट, सुमित तंबाखे प्रथम क्रमांक, श्रीनिवास सबन द्वितीय क्रमांक, विनोद कराड तृतीय क्रमांक. 25 किलोमीटर महिला खुला गट, आदिती सगर प्रथम क्रमांक, डिंपल कांकरिया द्वितीय क्रमांक, डॉक्टर स्केवी हत्ते तृतीय क्रमांक. 50 किलोमीटर पुरुष खुला गट, राहुल कुंभार प्रथम क्रमांक, दत्तात्रय काळे द्वितीय क्रमांक, इंद्रजित वर्धन तृतीय क्रमांक. 50 किलोमीटर महिला खुला गट, निर्मला कदम प्रथम क्रमांक, सीमा मंगरुळे द्वितीय क्रमांक, शर्वरी आयाचित तृतीय क्रमांक. 25 किलोमीटर पुरुष वयवर्ष 50 वरील वयोगट, अतुल बंदिवाडेकर प्रथम क्रमांक. 25 किलोमीटर महिला वयवर्ष 25 वरील वयोगट, रेश्मा मेहता प्रथम क्रमांक. 50 किलोमीटर पुरुष वयवर्ष 50 वरील वयोगट, दादाराव इंगळे प्रथम क्रमांक. 50 किलोमीटर महिला वयवर्ष 50 वरील वयोगट, वैशाली जोशी. आभार शारदा प्रतिष्ठानचे सचिव सीएलएस समन्वयक डॉक्टर प्रवीण ननवरे यांनी मानले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शारदा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व सायकल लव्हर्स ग्रुपचे सदस्य यांनी परिश्रम घेतले.
ज्या लोकांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपला वेळ दिला, तन मन धन लावून यासाठी कष्ट घेतले, त्या लोकांना दोन शब्द हे त्यांच्या आभाराचे अतिशय मोलाचे आणि महत्वाचे असतात, जेणेकरून त्यापासून उर्मी घेऊन आणि आणखी अधिक चांगल्या रीतीने कार्यक्रम करण्यासाठी ते सज्ज होतात.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.